राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात श्री बुवासिंद बाबा तालीमीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. या घटनेतील आरोपींना कठोरात कठोर शासन करण्यात यावे तसेच प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेवर सार्वजनिक मंचावर विडंबनात्मक गाण्याच्या माध्यमातून विनोद केले होते. या सगळ्या घटनेवर शिवसेना आक्रमक झाली असून या प्रकरणी राज्यभरातून कामराच्या विरोधात गुन्हे दाखल होण्यास सुरुवात झाली असून इगतपुरी शहरातही शिवसेनेच्या वतीने कुणाल कामरा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे इगतपुरीचे तहसीलदार अभिजित बारवकर व इगतपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा यांच्याकडे करण्यात आली. यावेळी उपजिल्हाध्यक्ष मोहन बर्रे, युवासेना तालुका प्रमुख विनोद बागडे, शहराध्यक्ष भूषण जाधव, उपशहराध्यक्ष विष्णू डावखर, शहर संघटक विलास डावखर, आकाश डावखर, अनिल चव्हाण, गोकुळ थापेकर, ज्ञानेश्वर मोंडे, निवृत्ती आगिवले, संग्राम वारुंगसे, संतोष गायकवाड, अनुज लोया, योगेश भडांगे आदी उपस्थित होते.